श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थांच्या भक्तासाठी रोज करायची छोटीशी एक उपासना आहे, ती आज आपण ऐकणार आहोत. श्री स्वामी समर्थ. रोज सकाळी उठल्यावर स्नान झाले की पहिला मनपूर्वक नमस्कार श्री स्वामी समर्थांना करायचा. आपली नेहमीची देवपूजा झाली की पाच मिनिटे शांत बसून स्वामींचे ध्यान मनातल्या मनात करायचे. स्वामींचा महत्त्वाचा ग्रंथ आणि स्वामींच्या अवतार लीला कथन करणारा आद्य ग्रंथ गुरुलीलामृत या ग्रंथाचा पूर्व पश्चिम आसन चटईवर बसून एक अध्याय शांतपणे वाचावा व त्या अध्यायाचे मनन करावे. सकाळी नोकरी व्यवसायाच्या गडबडीत संपूर्ण एक अध्याय वाचणे शक्य नसल्यास गुरुलीला गुरुलीलामृताचे अकरा श्लोक पठण केले तरी स्वामींची मोठी सेवा होईल. पण ही सेवा करताना तुम्ही मनपूर्वक करा. दुपारी ऑफिस, नोकरी, व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी ओम स्वामी ओम मंत्र हा अकरा वेळा मनातल्या मनात म्हणावा. ही अशी आहे स्वामी समर्थांची छोटीशी उपासना. तुम्ही नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा.